पंतप्रधान आवास योजनेच्या ग्रामीण टप्पा 2मध्ये राज्यात 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरीचे पत्र तर 10 लाख लाभार्थ्यांना घरकुलासाठी प्रथम हप्ता वितरण करण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम बालेवाडीतील शिवछत्रपती क्रीडा संकुलात शनिवारी 22 फेब्रुवारी रोजी पार पडला. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात 5 लाभार्थ्यांना मंजुरी पत्र अमित शाह यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री योगेश कदम उपस्थित होते. पनवेल तालुक्यातील पनवेल पंचायत समितीच्या कार्यालयात ऑनलाईन पद्धतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, गटविकास अधिकारी समेत वाठारकर, फॉरेस्ट अधिकारी MD Rathod यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते. दरम्यान आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरीपत्र देण्यात आले. राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 अंतर्गत मागील 7 वर्षात 13,57,564 उद्दिष्टे होते. त्या तुलनेत सन 2024-2025 या एका वर्षामध्ये टप्पा 2 अंतर्गत महाराष्ट्र राज्याला 20 लाख घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झाले. सन 2024-2025मध्ये मंजूर झालेल्या घरकुलाच्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी स्वतःची जागा उपलब्ध नसेल तर पंडित दीनदयाल उपाध्याय जागा खरेदी आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत 500 चौरस फूट जागेसाठी प्रति लाभार्थी 1 लाख रुपये जागा खरेदीसाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येत आहे. 20 लाख घरकुल मंजुरीचे आदेश 28,000 ग्रामपंचायतींमध्ये एकाच दिवशी वाटप करण्यात येत आहे. 2014 साली नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून वेगवेगळ्या योजना त्यांनी गोरगरिबांसाठी मोदी सरकारने सुरू केल्या. यामध्ये अशा काही योजना आहेत की त्या आपल्या पुढच्या पिढ्यांनाही त्याचा लाभ मिळेल. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, उज्ज्वला योजना, PM Vishwakarma योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, आयुष्मान भारत योजना, अटल पेन्शन योजना यांच्यासह अनेक योजना राबवल्या जात आहेत. या योजनेचा तुम्ही लाभ घेताय. घरकुल योजनेतून आज तुम्हाला लाभ मिळतोय. तुमच्या आयुष्यातील सर्व स्वप्न पूर्ण होत असे मत आमदार प्रशांत ठाकूर यांनी या कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले.
मी सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आणि आज जे कार्यक्रमाला या ठिकाणी आपल्याला दिसतील ते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त.
खरं तर आपण सगळेच जण आपापल्या परीनं आपापल्या गावामध्ये मेहनत करत आपला स्वतःचा संसार उभा करण्याचा प्रयत्न करत असतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना याच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचं काही भलं होईल का या दृष्टिकोनातून आपण सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो, माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज एका अर्थानं 2014 साली नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून आपण बघतोय अनेक आपल्या गोरगरिबांच्या साठीच्या गोष्टी या नरेंद्र मोदींच्या सरकारच्या माध्यमातून झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्याचा फायदा हा आपल्या सगळ्यांना असा होतोय की या योजना आपल्या सर्वांच्यासाठी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं एक पुढच्या अनेक पिढ्यांना ज्याचा उपयोग होईल असा फायदा करून देणाऱ्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत. आपण बघितलं 2014 सालाच्या आधी आपल्यापैकी अनेकांचं बँकेमध्ये खातं पण नव्हतं आणि बँकेमध्ये ज्याचं खातं नाही त्याला बँकेतून कर्ज कसं मिळणार? मग गावातल्या कोणाकडून तरी उसनवार पैसे घे, उसने पैसे मिळू शकले नाही तर एखाद्याकडून आपले दागिने गहाण टाकून सावकाराच्याकडून पेढीवरती आपले दागिने गहाण टाकून आपल्याला कर्ज घ्यावं लागत होतं. नरेंद्र मोदी सरकारनं सगळ्यात पहिले काय केलं, आपलं खातं हे बँकेमध्ये काढलं आणि आपलं खातं बँकेमध्ये काढल्यामुळं त्या खात्यामध्ये आता आपले पैसे थोडे थोडे करत आपण जमा केले असतील, पण हळूहळू करत सरकारच्या योजनांचे पैसे आता आपल्या खात्यावरती यायला लागले आणि त्या माध्यमातून एक खूप मोठा असा फायदा हा आपल्या सगळ्यांना झाला. तर उद्या कुठल्या कशासाठी कर्ज मागायचं झालं तर तुमच्याकडे बँकेचं खातं आहे, तर तुमच्याकडे त्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि त्याच्या आधारे आपल्याला कर्ज मिळणं काही अंशी सोपं गेलेलं आहे. आज नरेंद्र मोदी सरकारच्या वेगवेगळ्या योजना गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या सर्वांपर्यंत आल्या असतील की ज्याच्यामध्ये ज्यांच्याकडे शौचालय नाही त्यांना शौचालय मिळालेलं आहे, ज्यांच्या घरामध्ये गॅसचा सिलेंडर नव्हता, गॅसची शेगडी नव्हती त्यांना गॅसची शेगडी मिळाली. वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक आजारांचा सामना आपल्याला करावा लागत होता, आता या आजारातून ही आपल्याला आता मुक्ती हळूहळू मिळत चाललेली आहे. कारण आपल्याला जर गॅसचा सिलेंडर मिळतोय, गॅसची शेगडी मिळते, शौचालय मिळतंय, आपल्या बँकेत खातं उघडलं गेलंय, याच्या आधारे आपल्यापैकी प्रत्येकाची एक पत निर्माण होऊन गेलेली आहे. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचे उपचार हे तुमच्या आमच्यासाठी व्हायला सुरुवात झाली आणि त्याच्या माध्यमातून राज्यातली महात्मा फुले योजना, या दोन्ही योजना एकत्र झाल्या आणि अनेक रोगांवरती इलाज हा आपल्याला मोफत आता करता यायला लागलाय. 5 लाखापर्यंतचा खर्च आपल्याला करायची आता गरज लागत नाही.
कितीतरी योजना या अशा पद्धतीनं सांगता येतील की ज्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्याचा फार खूप मोठा फायदा झाला. आपल्याकडे जो आता दारिद्र्य रेषेखाली आहे त्याला अंत्योदय योजनेचा लाभ मिळत होता, पण जो दारिद्र्य रेषेच्या थोडासा वरती आहे त्यांना सुद्धा कोविडच्या कालापासून, करोना झाला तेव्हापासून म्हणजे 2020 सालापासून मोफत धान्य, माणशी 5 किलो धान्य हे आपल्याला मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्याच्यामुळं आता अनेकांच्या दृष्टिकोनातून ही एक आणखीन घराची गरज ही आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या मुळं ती आता आपली भागवली जाते आहे. आणि त्यामुळे या सगळ्या योजना आपल्या जीवनामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचा फायदा करून द्यायला उपयुक्त ठरत चाललेल्या आहे. आणि म्हणून या अशा पद्धतीच्या योजना देणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारचं आपण आभारच व्यक्त केलं पाहिजे की त्यांच्यामुळं आज तुम्हाला आम्हाला या सगळ्या गोष्टी मिळू शकलेल्या आहेत. अगदी आपला तालुका मुंबईला जवळच आहे, पण आपण बघतो गावातल्या अगदी दूर लांबच्या अशा ठिकाणी तिथं जिथं काहीच गोष्टी उपलब्ध होत नाही, आपल्याला थोड्या अंशी काहीतरी रोजगार मिळेल, जिथं रोजगारच उपलब्ध होत नाही तिथं सुद्धा आज आपण पाहतो की जी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना आहे या ग्रामीण हमी योजनेच्या माध्यमातून रोजगार मिळायला लागला. आपलं घर बांधण्यासाठी सुद्धा आपल्याला त्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आपल्याला त्याची मजुरी मिळायला लागली. आपलं घर बांधायचंय आणि त्याची मजुरी सुद्धा सरकार आपल्याला देत आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला विचारणार आहे का आई बाबा तुम्ही आमच्यासाठी काय दिला, तो घर दिला हे आपल्याला अभिमानानं त्यांना सांगता येत आहे. आणि मग अशा पद्धतीनं ज्यावेळेला आपल्याला आपल्या हक्काचं घर मिळतं तेव्हा त्याच्यातून आमच्या बहिणी आता या ठिकाणी कमी आहे, पण त्या सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने या साधन सुविधा मिळायला लागल्या. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब 2022 साली ते ज्यावेळेला परत सत्तेत आले त्यावेळेला त्यांनी ठरवलं की आमच्या या लाडक्या बहिणींना मध्य प्रदेशमध्ये तिथं 1200 रुपये मिळत होते वर्षाला, महिन्याला, पण तिथे 1200 रुपये देऊ शकतात, मग आम्ही इथं या बहिणींना काही देऊ शकत नाही का? मग सरकारनं निर्णय घेतला गेल्या वर्षी, आणि गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून हे आपल्याकडे 1500 रुपये महिना त्या लाडक्या बहिणींना मिळायला त्याची सुरुवात झाली. मग देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारच्या माध्यमातून हे आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळे आज आपल्याला या सरकारच्या मिळणाऱ्या सगळ्या योजनांचा फायदा घेतला पाहिजे. आपल्या परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जी आरोग्य केंद्र आहे, म्हणजे वावंजाला आरोग्य केंद्र आहे, नेऱ्याला औद्योगिक आरोग्य केंद्र आहे, इथे आपल्याला आजिवलीला आरोग्य केंद्र आहे, आपट्याला आरोग्य केंद्र आहे, गव्हाणला आरोग्य केंद्र आहे. ही जी आरोग्य केंद्र आहे इथे आता जवळपास सगळ्या पद्धतीचे उपचार ते त्या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपल्याला डॉक्टरांकडे फार जायला लागेल असं नाही, खाजगी डॉक्टरांच्याकडे तिथे आता ट्रीटमेंट व्हायला लागली. आणि पनवेलचं आपलं उपजिल्हा रुग्णालय आहे जे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झालं, आता तिथे या आपल्या बाळंतपणाची प्रसूतीची तिथे ऑपरेशन व्हायला लागली, तिथं ट्रीटमेंट व्हायला लागल्या आणि त्यामुळे बऱ्याचशा रोगांवरचे इलाज आता आपल्याला खाजगी डॉक्टरकडे जावं लागत नाही. या संदर्भामध्ये कुठल्या पद्धतीची अडचण जर आपल्याला भासली, आपल्या कुठल्या नातेवाईकांना सांगितलं अडचण आहे, आपल्याला कोणी शेजाऱ्यांनी सांगितलं अडचण आहे, तर आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये जाऊन मला कुठल्या योजनेचा फायदा मिळेल आणि माझी अडचण दूर होईल हे काम करण्याची आवश्यकता आहे. आज बीडीओ साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहे. माझा आग्रह आहे, आपले जे ग्रामविस्तार अधिकारी आहे, ग्रामसेवक आहे, आपला जो या ग्रामपंचायतीचा स्टाफ आहे, यांनी महिन्यातून एखादा वार हा असा जनता दरबारासारखा घेतला पाहिजे की ज्या काही समस्या आहेत त्यांचा निपटाराही व्हावा आणि त्याचबरोबरीनं या लोकांच्या अडचणीच्यासाठीचं मार्गदर्शन सुद्धा त्यांना झालं पाहिजे. अशा पद्धतीनं ते काम झालं पाहिजे. यासाठी सुद्धा आपण जसं गेल्या वर्षी पाहिलं की शासनाच्या वेगवेगळ्या योजना यांची एक फिरती व्हॅन ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गेली आणि राज्य सरकारच्या योजनांचे फायदे सांगितले. तसं महिन्यातून एकदा कंपल्सरी जर आपण वेगवेगळे दिवस निवडले आणि त्या दिवशी हा सगळा सेटअप त्या ठिकाणी लावला तर त्या योजनांचा फायदा द्यायला ग्रामसेवक सगळे अधिकारी त्या ठिकाणी असतील, सरपंच, आजी माजी सगळे सदस्य आजी माजी यांना आपण तिथं सन्मानानं बोलवा. जे शासनानं एक वर्षापूर्वी केलं ते महिन्यातून एकदा त्या त्या गावामध्ये केलं आणि या योजनांची माहिती देणारी पत्रकं, त्याचे बॅनर्स असा सगळा सेटअप दर महिन्यातून एकदा आपण त्या ग्रामपंचायतीमध्ये लावला आणि तसंच ते पुढच्या तारखेला दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या ठिकाणी अशी एखादी व्हॅन आपण पंचायत समितीच्या माध्यमातून घेऊ शकतो. त्याला लागलं तर आमदार निधी हा काही द्यायचा असला आम्ही देऊ शकत असलो तो आम्ही त्या ठिकाणी देऊ, काही CSR मधून घेऊ. अशा पद्धतीनं या योजना या कधीतरी केंद्र सरकार सांगते तेव्हा, राज्य सरकार सांगते तेव्हाच आम्ही लोकांना देऊ, यापेक्षा आम्ही त्या पनवेल तालुक्यामध्ये असं एखादं मॉडेल प्रस्तावित करू आणि त्या माध्यमातून आम्ही ते लोकांपर्यंत सातत्यानं पोहोचवत राहू. अशा कार्यक्रम जर आपण राबवू शकलो तर खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जे अभिप्रेत आहे, जे गृहमंत्री अमितभाई शाह यांना अभिप्रेत आहे, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याच्या महायुती सरकारला जे अपेक्षित आहे ते खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण देऊ शकू. आज ज्या ज्या लाभार्थ्यांना हा सगळा लाभ मिळतोय मी त्या सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला आज या घराच्या साठीचा या ठिकाणी मंजुरी मिळते उद्याच्या काळामध्ये तुमचं घर लवकरात लवकर पूर्ण हो आणि त्या घराच्या बरोबर तुमचं जे काही आपल्या घरासाठीचं स्वप्न असेल ते साकार करण्याच्यासाठी केंद्र सरकार मदत करतंय, राज्य सरकार मदत करतंय. एक लोकप्रतिनिधी या नात्यानं आम्ही सुद्धा तुम्हाला मदत करायला तत्पर आहोत, इतकं या ठिकाणी सांगतो.
आदरणीय आपल्या आमदार महोदयांनी सांगितलं की कशा पद्धतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाल्यापासून आपल्यासाठी काम करतायत. म्हणजे आपल्यासारख्याच गरीब परिवारातून आलेले पंतप्रधान आणि त्यामुळे त्यांना गरिबांचं दुःख माहिती आहे. कुठंतरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो, कुठंतरी मोठ्या परिवारातनं मी जर आलो आणि पंतप्रधान झालो तर मला त्या ठिकाणी दुःख कळणार नाही. आणि त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे सामान्य परिवारातून आल्यामुळे आपल्या प्रत्येकाचं दुःख त्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे प्रत्येक त्यांची आपण मुवमेंट बघाल, आपण त्यांची प्रत्येक कृती बघाल की पंतप्रधान झाले त्यानंतर त्यांनी काय केलं, तर त्या ठिकाणी संसद भवनात जेव्हा प्रवेश करायचा होता, देशाचं संसद भवन की जिथे तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर मिळतं, आपल्यासाठी योजना तयार केल्या जातात, आपलं दुःख दूर करण्यासाठी प्रयत्न केले जातात, त्या संसद भवनात जेव्हा प्रवेश करायचा होता त्यावेळेला इतर पंतप्रधान पंतप्रधान झाल्यावरती थेट आत जायचे, पण या पंतप्रधानांनी पहिल्या पायरीजवळ डोकं ठेवलं आणि नतमस्तक झाले, पाया पडले आणि त्यांनी देशाला सांगितलं की मी पंतप्रधान नाहीये, मी प्रधानमंत्री नाहीये, तर मी प्रधान सेवक आहे, या जनतेचा मी सेवक आहे. ही सेवा करण्याची संधी मला मिळाली आणि या पवित्र सभागृहात या संसद.